हरिओम.
हरिओम.
आज तुम्हाला नवीन आसन शिकवणार आहे मुलांना. तुम्हाला शिकायचं ना नवीन आसन?
हो.
तुम्हाला उंची वाढवायची का?
हो.
आज आपण हाईट वाढवण्यासाठी एक पाद वृक्षासन करूया. वृक्षासन म्हणजे काय? आपल्या शरीराची जी स्थिती आहे ती झाडासारखी होते. झाड कसं असतं मुलांना? स्थिर राहतं. तसं आपण सराव करत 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 स्थिर स्थिती घ्यायची आहे. आता आपण फर्स्ट टाइम करतो. आपण भिंतीचा आधार घेऊन आता एक पाद वृक्षासन करूया. याचा दररोज सराव करायचा आहे. याचा फायदा तुमची उंची वाढणार आहे, प्लस तुमची एकाग्रता सुद्धा वाढणार आहे. चला तर सुरुवात करूया. चला, डाव्या साईडने डावा पाय उजव्या थायला लावा. सगळ्यांनी हाताची नमस्कार स्थिती. वाटलंच तर तुम्ही भिंतीचा सपोर्ट घेऊ शकतात. फर्स्ट टाइम करत असताना आपला बॅलन्स जाऊ शकतो, त्यामुळं हाताची नमस्कार स्थिती घ्या, भिंतीचा आधार घ्या. चांगला प्रयत्न केलेला आहे. आसन स्थिती सोडताना हात खाली एक, पाय खाली दोन. आता दुसऱ्या साईडने करू. हीच कृती आपण दुसऱ्या साईडने करूया. लेफ्ट राईट साईडचा पाय लेफ्ट साईडच्या थायला लावा. लावला? हां, दाखव बेटा तिला व्यवस्थित करून.
असं आणि अशी नमस्कार.
हँड्स इन नमस्कार पोझिशन. Very good, very good. किती छान प्रयत्न केलाय. हळूहळू याचा सराव करायचा आहे मुलांना. आसन स्थिती सोडा. एक, दोन, पाय खाली करा. करणार ना याचा सराव मुलांना तुम्ही दररोज?
हो मॅम.
याचा फायदा सांगा बरं, काय होणार?
उंची वाढते.
उंची वाढवण्यासाठी याचा फायदा होतो. हरिओम.
हरिओम.